वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूनंतर अखेर सात दिवसांनी बावधन पोलिसांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माजी पदाधिकाऱ्याला अटक केली आहे. राजेंद्र हगवणे आणि त्याचाच मुलगा सुशील हगवणे हे दोघे देखील फरार होते, परंतु शुक्रवारी पहाटे पोलिसांनी त्यांना बेड्या घातल्या. या कारवाईमागे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी स्पष्ट आदेश दिले होते की लवकरात लवकर या दोघांनाही अटक करा. परंतु हे सर्व होत असतानाच या प्रकरणामध्ये वारंवार एक नाव येत होतं, ते म्हणजे निलेश चव्हाण. दावा करण्यात आला होता की वैष्णवीचं छोटंसं नऊ महिन्याचं बाळ देखील निलेशने बळजबरीने त्याच्याकडे ठेवून घेतलंय. आणि मग जसं कसपटे कुटुंबांना समजलं की त्यांचा नऊ महिन्याचा नातू हा निलेशकडे आहे, मग कसपटे कुटुंब पोहोचलं निलेशकडे की आमचं बाळ दे. पण निलेशने काय केलं तर बंदुकीचा धाक दाखवून त्यांना धमकावलं आणि सांगितलं की तुम्हाला जर बाळ हवं असेल तर तुम्ही कोर्टामध्ये जा. मग अशात प्रश्न पडतो की हा निलेश चव्हाण आहे तरी कोण? तर निलेश चव्हाण हा शशांक हगवणे आणि शशांकची बहीण म्हणजेच करिश्मा हगवणे या दोघांचाही जवळचा मित्र आहे. काही माध्यमांनी असं देखील सांगितलं की हा त्यांचा बिझनेस पार्टनर देखील होता. तसंच निलेशचं हगवणे कुटुंबाशी घनिष्ठ संबंध होते आणि त्याच्यामुळेच तो अनेकदा त्यांच्या घरी येत जात होता. वैष्णवीच्या तक्रारी बाबतीत दोन्ही कुटुंबांमध्ये इथून मागे ज्या मीटिंग होत होत्या त्या देखील निलेशच्या ऑफिसमध्येच व्हायच्या. पण थांबा, निलेशची फक्त एवढीच ओळख नाही, तर यापेक्षा कितीतरी क्रूर असा त्याचा इतिहास आहे. दोन हजार अठरा मध्ये त्याचं लग्न झालं, परंतु काही महिन्यातच त्याने स्वतःच्याच पत्नीवरती स्पाय कॅमेरा लावून तिच्याशी शारीरिक संबंध करत असताना त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड करून स्वतःकडे ठेवले. तसंच इतर मुलींसोबत व महिलांसोबत देखील त्याने असं केल्याचं उघड झाले. परंतु जेव्हा त्याच्या पत्नीने या सर्व गोष्टींना विरोध केला तेव्हा निलेशने तिला चाकू दाखवून धमकावलं, गळा दाबला आणि तिच्यावरती जबरदस्ती देखील केली. आणि मग तिच्या तक्रारीनंतर पोलिसांनी कलम तीनशे शहात्तर अंतर्गत निलेशवरती गुन्हा दाखल केलाय. परंतु तरी देखील निलेशला अटक काही झाली नाही, कारण सत्र न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला, परंतु निलेशने मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर करून आणला. मात्र सध्या निलेशवरती वैष्णवीच्या छोट्याशा बाळाला डांबून ठेवल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. जी एन एस कलम पस्तीस तेरा व आर्म्स ऍक्ट अंतर्गत वारजे पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल केलाय. तसेच त्याच्याकडे असणाऱ्या शस्त्रांची जप्ती देखील सुरू झाली आहे. परंतु अशात प्रश्न येतो की एकीकडे हगवणे बापलेकांना अटक झाली, परंतु दुसरीकडे निलेश चव्हाणवरती इतके गंभीर आरोप असताना देखील तो मोकळा फिरतोय. याचा नक्की अर्थ काय घ्यायचा? पोलिसांवरती राजकीय दबाव आहे की मग अजून दुसरं काही कारण आहे? पण आता सर्वांचंच लक्ष लागलंय की निलेशवरती कठोर कारवाई होईल का? मित्र, या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपलं मत काय व आपल्याला काय वाटतं की निलेशवर खरंच कठोर कारवाई होईल का? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा व हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढे बघण्यासाठी आपला युट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.